नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 59. तर आत्ता या भागापासून तुम्हाला देवांश आणि गीतिकाच्या नात्याचं एक वेगळंच रूप पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सकाळी लवकरच गीतिका पुण्याच्या दिशेने रवाना झाली. घरी सगळेजण तिची वाट पाहत होते. गीतिका 2-2.5 तासात पुण्यात एंटर झाली आणि इकडे देवांश मुंबईत दाखल झाला. आई, वहिनी आली. रेणूने आईंना आवाज दिला आणि ती धावतच बाहेर आली. वहिनी, कशी आहेस तू? रेणू गीतिकाला मिठी मारत म्हणाली. मी मस्त आहे, तू कशी आहेस? गीतिकाने विचारलं. रेणू, तिला आत तरी येऊ दे, आई आतून ओरडल्या. हो हो वहिनी, चल आत जाऊ. राहुल दादा सामान उतरवून आणायला लागेल, रेणू म्हणाली. मी आहे ना तुमचा हक्काचा गडी, तुम्ही व्हा पुढे, मी घेतो सामान, राहुल म्हणाला. गीतिका आणि रेणू आत यायला निघाल्या. आईंनी गीतिकावरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकला आणि तिला आत घेतलं. काकी, रसिकाने धावत येऊन गीतिकाला मिठी मारली. कसं आहे माझं पिल्लू? गीतिकाने विचारलं. मी मस्त, तू कशी आहेस? रसिका म्हणाली. मी पण छान आहे, गीतिका बोलली. गीतिका, जा बाळ, तू हातपाय धुवून ये, मी आपल्यासाठी चहा ठेवते, आई म्हणाल्या. हो आई. आई, रिया वहिनी आणि रियांश कुठे आहे? गीतिकाने विचारलं. रिया रियांशला झोपवते, आई म्हणाल्या. अच्छा बरं, मी चेंज करून आले, गीतिका म्हणाली. हो चालेल, आई बोलल्या. चेंज करायचं म्हणून गीतिका रूममध्ये निघून आली. रूममध्ये आल्यावर तिला बरं वाटलं. समोर तिचा आणि देवांशचा मोठा फोटो लावला होता. त्या फोटोकडे पाहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. देव, आज तुम्ही आमच्यासोबत हवे होतात. आपल्या रेणूताईचं लग्न आहे. तुम्ही आलात तर आपली फॅमिली कंप्लीट होईल देव, कंप्लीट होईल, गीतिका भरल्या डोळ्यांनी म्हणाली. गीतिका, येतेस ना बाळ? खालून आईंची हाक आली. हो आई, आले, गीतिका आवाज देत म्हणाली. तिने वॉर्डरोबमधील कपडे काढले आणि चेंज करायला निघून गेली. 2-2.5 तासात देवांश मुंबईमध्ये दाखल झाला. बरोबर 5 वर्षाने तो मुंबईत परतला होता. मुंबईत आल्यावर त्याला फार मोकळं मोकळं वाटत होतं. इथे यायच्या आधी मिस्टर बक्षींनी त्याच्यासाठी रेंटवर रूम पाहून ठेवली होती. तो टॅक्सीने एअरपोर्टवरून रूमकडे यायला निघाला. त्याला गीतिकाला भेटायची खूप घाई झाली होती. पण किमान 15 दिवस तरी त्याला ते शक्य नव्हतं. थोड्या वेळात तो रूमवर निघून आला. मिस्टर बक्षींनी त्याच्यासाठी 2 BHK full furnish flat पाहून ठेवला होता. फ्लॅटवर आल्यावर त्याला बरं वाटलं. आल्यावर तो फ्रेश झाला आणि त्याने चेंज करायला घेतलं. फ्रेश झाल्यावर तो फ्लॅटमधून बाहेर पडला. त्याने बाहेर नाश्ता केला आणि फॅशन वर्ल्डकडे यायला निघाला. त्याने फॅशन वर्ल्डमध्ये एंट्री केली. हॅलो मॅम, देवांश म्हणाला. येस सर, मैं आपकी क्या मदद कर सकती हूँ? रिसेप्शनला असणाऱ्या नभाने विचारलं. मुझे साची मॅम से मिलना है, देव अपॉइंटमेंट लेटर दाखवत म्हणाला. आप बैठिए, मैं मॅम से बात करती हूँ, नभा म्हणाली. ठीक है, देवांश म्हणाला. देवांश समोर कोचवर बसून राहिला. नभाने साची मॅमना कॉल केला. त्यांच्याशी बोलून तिने देवला आत यायची परवानगी दिली. देवांश साची मॅमच्या केबिनकडे निघून आला.
May I come in, ma'am? देवने विचारलं. Yes, come in, Sachi ma'am म्हणाल्या. Thank you ma'am, देव आत येत म्हणाला. Please have a seat, Sachi ma'am म्हणाल्या. देव साची मॅमच्या समोर बसला. त्याने बक्षी सरांनी दिलेला अपॉइंटमेंट लेटर दाखवलं. साची मॅमने लेटर चेक करून घेतलं. देव समोर त्यांनी बक्षी सरांना कॉल केला आणि त्यांच्याशी बोलून घेतलं. वेल मिस्टर देव, बक्षी ने तुम्हारा नाम रिकमेंड किया है, इसीलिए मैं तुम्हें काम पे रखती हूँ. पर तुम्हारा काम देखने के बाद मैं डिसाइड करूँगी कि तुम्हें यहाँ रखना है या नहीं, साची मॅम म्हणाल्या. शुअर मॅम, जैसा आप कहे, देवांश म्हणाला. ओके, साची मॅम म्हणाल्या. त्यांनी कॉल करून भरतला बोलावून घेतलं. May I come in, ma'am? Bharat म्हणाला. Yes, come in. Bharat, ये देव है, हमारे यहाँ फोटोग्राफर के तौर पे अपॉइंट हुआ है. ये थोड़े दिन तुम्हारे साथ काम करेगा, साची मॅम म्हणाल्या. Sure ma'am, no problem, Bharat बोलला. ओके देव, तुम अब भरत के साथ जाओ और अपना काम अच्छे से समझ लो. यहाँ के रूल्स वगैरह सब कुछ समझ लो, ओके? साची मॅम म्हणाल्या. शुअर मॅम, देव हलके हसत म्हणाला. ओके भरत, मायरा को बोलो वो गीतिका ने डिज़ाइन किया हुआ ड्रेस है, उसे ट्राई करके देख ले. कल हमें शूट करना है. देव, तुम भरत को असिस्ट करो, साची मॅम म्हणाल्या. ओके मॅम, देव म्हणाला. गीतिकाचं नाव ऐकताच नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. साची मॅडमसोबत बोलून देव भरतसोबत बाहेर निघून गेला. देव आधीपासूनच हुशार आणि मेहनती असल्यामुळे तो सगळं काम मन लावून शिकत होता. पहिल्या दिवसापासून त्याने आपल्या कामातून आणि वागण्यातून सगळ्यांना इम्प्रेस केलं होतं. दुसऱ्या दिवशीच्या फोटोशूटच्या वेळेस साची मॅम स्वतः तिथे हजर होत्या. मिस्टर बक्षींनी रेकमेंड केल्यामुळे साची मॅमचं त्याच्यावर बारीक लक्ष होतं. सहजासहजी त्यांना कुणी इम्प्रेस करू शकत नव्हतं. देव भरतने दिलेल्या इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित फॉलो करत होता. जातीने प्रत्येक गोष्टीत लक्ष देत होता. तेवढ्यात साची मॅमचा आवाज आला. भरत, सब तैयारी हुई है तो कैमरा देव के हाथ में दो. देव, आज फोटोशूट तुम करोगे, साची मॅम म्हणाल्या. शुअर मॅम, देव दीर्घ श्वास घेत म्हणाला. इथे येण्याआधी देवांशने साची मॅमची पूर्ण माहिती काढली होती. त्यांचं वागणं आणि त्यांच्या मूडबद्दल त्याला आधीच कळलं होतं. ही वेळ फार महत्त्वाची होती. आत्ता तो जर साची मॅमच्या कसोटीला उतरला तर आणि तरच त्याला इथे स्थान मिळणार होतं. पर्यायाने गीतिकाच्या आयुष्यात. यापुढे त्याला गीतिकापासून जराही दूर राहायचं नव्हतं आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार होता. आधीपासूनच कुठलंही काम परफेक्शनने करण्याकडे त्याचा कल असायचा. त्यासाठी कितीही मेहनत घ्यावी लागली तरी तो तयार असायचा. आत्ताही तसंच होतं. आत्तापर्यंत फोटोग्राफी त्याची आवड होती. गेल्या 3 महिन्यात त्याने सगळं कसब लावून कोर्स पूर्ण केला होता आणि आज त्याचं प्रात्यक्षिक करण्याची वेळ आली होती. देवने हातात कॅमेरा घेतला आणि तो त्याच्या कामाला लागला. देव एखाद्या कसलेल्या फोटोग्राफरप्रमाणे फोटोज क्लिक करत होता. अधेमध्ये मायराला पोजही सांगत होता. साची मॅम त्याच्या बारीक बारीक हालचालींवर नजर ठेवून होत्या. फोटोशूट करून झालं तसं त्या रूममध्ये निघून आल्या. भरत त्यांच्या मागे केबिनमध्ये निघून आला.
भरत, ये फोटो मुझे लॅपटॉप में चाहिए, साची मॅम म्हणाल्या. यस मॅम, देता हूँ, भरत म्हणाला. त्याने सगळे फोटो लॅपटॉपमध्ये काढून दिले. मॅम, एक बात पूछूं? भरत म्हणाला. मॅम से पूछना है या दीदी से? साची मॅमने विचारलं. ओके, मुझे मेरे दीदी से पूछना है, भरत म्हणाला. तो फिर पूछो, साची बोली. दीदी, ये जो देव है ना, उसे तुमने बिना इंटरव्यू ऑफिस में कैसे रखा और इतनी जल्दी उसे फोटोशूट भी करवाया, ऐसा क्यों? भरत न समजून म्हणाला. तुम्हें जेलसी फील हो रही है? साची मॅम भरतवर नजर रोखून म्हणाल्या. नहीं दीदी, मैं खुद ऐसे फोटोग्राफर के तलाश में हूँ जो सच में टैलेंटेड हो, ताकि मेरे सर पर ये काम का बोझ है वो हल्का हो जाए. वो शौकन, उसे हर बात बतानी पड़ती है, ये कर वो कर. आज पहली बार मुझे बिना बताए सब कुछ अच्छे से रेडी मिल गया, भरत म्हणाला. एक्चुअली इसे बख्शी ने रेकमेंड किया है और तुम्हें तो पता है बख्शी किसी ऐरे गैरे को पास भी नहीं खड़ा करता, साची मॅम म्हणाल्या. ओ, उसे बख्शी ने रेकमेंड किया है, ठीक है, फिर उसे चांस दे देते हैं, भरत म्हणाला. गुड, वैसे हम आज का फ़ोटोशूट देखते हैं, अगर फिर करना पड़े तो, साची मॅम म्हणाल्या. ठीक है, देखते हैं, भरत म्हणाला. दोघे मिळून आजचं फोटोशूट पाहत होते. एकंदरीत त्यांच्या एक्सप्रेशनवरून तरी असं वाटत होतं की त्यांना फोटो आवडले होते. भरत, तुम एक काम करो, इस देव को थोड़ा ट्रेन करो. गीतिका के घर में फंक्शन है, वहाँ देव को भेजते हैं, साची मॅम म्हणाल्या. ओके, नो प्रॉब्लम. दीदी, गीतिका तुम्हें बहुत पसंद है ना? भरतने विचारलं. हाँ, वो लड़की कमाल है, अपने काम के प्रति पैशनेट है, उसका दिमाग बहुत तेज है, साची मॅम म्हणाल्या. इसलिए तुमने हमारे कैमरामैन को भेजने के बारे में सोचा? भरत म्हणाला. सच है, चलो तू अपने काम पे लग जाओ और मैं मेरे. तुम एक काम करो, देव को अंदर भेज दो, मैं उससे बात करती हूँ, साची मॅम म्हणाल्या. ठीक है, भरत उठत म्हणाला. तो त्याच्या कामासाठी बाहेर निघून गेला. 5 मिनिटात देव साची मॅमच्या केबिनमध्ये आला. मॅम, आपने मुझे बुलाया? देव म्हणाला. यस देव, तुम एक काम करो, हमारे ऑफिस में गीतिका नाम की लड़की है, 10 दिन बाद उसके घर में शादी है. मैं चाहती हूँ कि वहाँ फोटोग्राफर के तौर पर तुम पुणे चले जाओ, साची मॅम म्हणाल्या. मैं? साची मॅमने पुण्याला जायला सांगितलं तसं देव शॉक झाला. यस, तुम. तुम्हें कोई प्रॉब्लम है? साची मॅमने विचारलं. नहीं मैम, पर किसी के शादी में जाके फ़ोटो निकालना मतलब, देव म्हणाला. I know, हम कोई फ़ोटो स्टूडियो नहीं चलाते और आज तक मैंने किसी के लिए ऐसा कुछ नहीं किया है, लेकिन गीतिका हमारे ऑफिस की होनहार एम्प्लॉय है और मैं चाहती हूँ कि उसके घर के फंक्शन में हमारे यहाँ का फोटोग्राफर हो, साची मॅम म्हणाल्या. श्योर मैम, मुझे कोई प्रॉब्लम नहीं है, आप जब कहेंगी तब मैं जाने के लिए तैयार हूँ, देव मनातील आनंद लपवत म्हणाला. ओके, तुम जा सकते हो, साची मॅम म्हणाल्या. देवांश साची मॅमच्या केबिनमधून बाहेर पडला. तो आज खूप खुश होता. त्याला आता गीतिकासोबत घरच्यांनाही भेटायला मिळणार होतं. विचार करत तो त्याच्या कामाच्या जागेवर जाऊन बसला आणि गीतिकाच्या आठवणीत हरवून गेला. रेणूचं लग्न जवळ आल्याने घरी पाहुण्यांचा राबता वाढला होता. घरातील शेवटचं लग्न असल्याने सगळ्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं. गावाकडचे सगळी मंडळी पुण्यात घरी हजर झाली होती.
गीतिका, आई, रिया जातीने सगळ्यांकडे लक्ष पुरवत होत्या. घरात हसण्या खिदळण्याचे आवाज येत होते. गीतिका एकटीच किचनमध्ये आवरत होती. आई, वहिनी कुठे आहे? रेणूने विचारलं. ती किचनमध्ये आहे, आई म्हणाल्या. रिया वहिनी, अगं बोलव ना तिला, ती एकटीच बसून राहील आत, रेणू काळजीने म्हणाली. थांब, मी तिला बोलवून आणते, रेणूची चुलत वहिनी शीतल म्हणाली. ती गीतिकाला बोलवायला आत निघून आली. गीतिका वहिनी, अहो इकडे काय करताय, बाहेर चला, सगळेजण तुमची वाट पाहतायत, शीतल म्हणाली. हातातील काम आवरलं की मी येते, गीतिका म्हणाली. कामाचं काय आहे ते होईल हो, तुम्ही भरल्या घरात तोंड पाडून राहू नका, ते चांगलं वाटत नाही, शीतल म्हणाली. म्हणजे? गीतिका न समजून म्हणाली. मला माहिती आहे तुम्हाला खूप त्रास होतोय. देवांश भाऊजींनी तुमच्यासोबत असं करायला नको होतं. कुठे असतील हो ते? नाही म्हणजे असं एकाएकी घरातून निघून जाण्याचं काय कारण असेल? तुमचं दोघांचं पटत नव्हतं का? की भाऊजींना दुसरं कुणी आवडत होतं? तसंच असेल कदाचित. नाही तर आपल्या बायकोपासून माणूस किती लांब राहणार ना? मी तर तुम्हाला सांगते, तुम्ही आता तुमच्या आयुष्याचा विचार करा. ते मस्त मजेत जगत असतील. कदाचित त्यांनी दुसरं लग्नही केलं असेल, शीतल म्हणाली. शीतल वहिनी, काहीही काय बोलताय तुम्ही? यासाठी आत आलेलात का? रेणू दारातून ओरडत म्हणाली. रेणूताई सोड ना, तू नको चिडू, गीतिका तिला शांत करत म्हणाली. अगं असं कसं नको चिडू? ती दादाबद्दल आणि तुझ्याबद्दल काहीही बोलते आणि आपण ऐकून घ्यायचं का? शीतल वहिनी, माझा दादू माझ्या वहिनीवर खूप प्रेम करतो. तो जिथे गेला असेल तिथे त्याच्या कामासाठी गेला असेल. काम झालं की तो नक्की परत येईल. वहिनी सोडून तो दुसऱ्या कुठल्याही मुलीचा विचार देखील करणार नाही. मग लग्न करायचं तर प्रश्नच येत नाही. का तिला असं बोलून तुम्ही त्रास देताय, कळेल मला? रेणू तावातावाने म्हणाली. कारण तुझी वहिनी जळते आमच्यावर. माझ्या नवऱ्याला बिथरण्याचा प्रयत्न करते, त्याला खानाखुणा करते. मी आल्यापासून पाहते, मी आणि माझा नवरा एकत्र दिसलो की हिचा जळफळाट होतो. नवऱ्याचं प्रेम नशिबात असावं लागतं गीतिका, दुसऱ्यांवर जळून मिळवता येत नाही, शीतल चिडून म्हणाली. शीतल आणि रेणूचा आवाज ऐकून सगळेजण किचनमध्ये निघून आले. गीतिकाला तर काय बोलावं हेच सुचत नव्हतं. काय झालं रेणू, तुम्ही एवढा आरडाओरडा का करताय? आईंनी विचारलं. आई, शीतल वहिनी असं म्हणतायत की गीतिका वहिनी त्यांच्यावर आणि वैभवदादांवर जळते, रेणू म्हणाली. काय? शीतल, अगं गीतिका तुमच्यावर का जळेल? आई म्हणाल्या. तिचं असं म्हणणं आहे की, असं म्हणत रेणूने शीतलचं बोलणं जसंच्या तसं सगळ्यांना सांगितलं. तिचं बोलणं ऐकून वैभवला पण शॉक बसला. शीतल, अगं काय बोलतेस तू? गीतिका वहिनी मला बहिणीसारख्या आहेत आणि त्या मला इशारे करत नव्हत्या. खरं तर तुला सांगणार नव्हतो, पण ऐक. मी वहिनींना सांगितलेलं की मला तुझ्या बड्डेला एक वन पीस गिफ्ट करायचे. तेव्हा त्यांनी मला ड्रेसचे 2-3 फोटो दाखवले जे त्यांनी डिझाईन केले होते. त्यातील मला एक आवडला. मी त्यांना विचारलं की हा शीतलला सूट होईल का, तर मला म्हणाल्या की तुम्ही इमॅजिन करून बघा की त्यांना कसा वाटेल. नेमकी तेव्हा तू माझ्याशी बोलायला आली. तुझ्याकडे पाहून मला असं वाटलं की तो ड्रेस तुला सूट होईल, म्हणून मी नजरेनेच त्यांना ओके सांगितलं, कारण तो ड्रेस त्या मुंबईतून मागवणार होत्या.
हा एवढाच विषय आहे शीतल. तू विनाकारण त्यांना दोष देतेस, वैभव म्हणाला. शीतल वहिनी, मी माझ्या नवऱ्याला व्यवस्थित ओळखते. माझा नवरा काय वागू शकतो काय नाही हे मला नीट माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझं देवांशवर खूप प्रेम आहे. ते कुठेही असले तरी माझं त्यांच्यावरच आणि त्यांचं माझ्यावरच प्रेम कधीही कमी होणार नाही. मला विश्वास आहे ते एक दिवस नक्की परत येतील, नक्की परत येतील. एवढं बोलून गीतिका तिच्या रूमकडे यायला निघाली. तिचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. रेणू तिच्या मागे यायला निघाली. आईंनी हाक मारून तिला थांबवलं. आई, मला जाऊ दे, वहिनीला खूप त्रास होतोय, रेणू म्हणाली. रेणू, तू आत्ता जाऊ नकोस, तिला तिचा वेळ घेऊ दे, मी नंतर तिच्याशी बोलेन. आणि शीतल, तू गीतिका माझी सून नाही तर लेक आहे. तिच्या नशिबात नवऱ्याचं सुख नाही असं तुला वाटतंय ना, पण माझे शब्द लक्षात ठेव. तशीच वेळ आली तर मी स्वतः आईच्या नात्याने तिचं लग्न लावून देईन. तेव्हा तिच्या आयुष्यात सुखच सुख असेल आणि तेव्हा तुम्ही जळाल, आई म्हणाल्या. शीतलचं बोलणं त्यांच्याही जिवारी लागलं होतं. त्या तिथून निघून गेल्या. शीतल, मला असं वाटतं आपण इथून निघावं. तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती शीतल. बॅग भर, आपण आताच्या आता निघतोय, वैभव हताश होत म्हणाला. अहो प्लीज असं म्हणू नका ना. मला असं वाटलं कारण माझं तुमच्यावर प्रेम आहे. तुम्हाला माझ्यापासून कुणी दूर केलेलं मी पाहू शकत नाही, शीतल म्हणाली. तुला असं वाटलं कारण तुझा माझ्यावर विश्वास नाही शीतल. कारण तो जर असता तर तू वहिनीला असं न बोलता या विषयावर माझ्याशी बोलली असतीस, वैभव म्हणाला. सॉरी ना अहो, हवे तर मी गीतिका वहिनींची माफी मागते, पण प्लीज तुम्ही असं बोलू नका, शीतल म्हणाली. शीतल वहिनी, मी तुम्हाला सल्ला देते, होता होईपर्यंत तुम्ही गीतिकापासून लांब राहा. आज तुम्ही वाचलात पण दरवेळेस वाचणार नाही, कारण देवांशना कोणी काही बोललेलं गीतिका जराही खपवून घेत नाही. वैभव दादा प्लीज तू जाऊ नकोस. या घरातील हे शेवटचं लग्न आहे. आईबाबांना वाटतं की सगळ्यांनी या लग्नाला हजर राहावं. प्लीज. रियाने वैभवसमोर हात जोडले आणि तिथून निघून गेली. गीतिकाने रूममध्ये येऊन स्वतःला बेडवर झोकून दिलं. देव, कुठे आहेत तुम्ही? प्लीज आता तरी या ना. मला तुमची आठवण येते देव. तुमच्याशिवाय श्वास घेणंही कठीण होतंय मला. Please Dev, please. Geetika हमसून हमसून रडत होती. ती बराच वेळ बेडवर पडून होती. देवांशच्या आठवणीने तिचं हृदय पिळवटून निघत होतं. तिने नेहमीप्रमाणे त्याचा शर्ट छातीशी कवटाळला आणि ती रडू लागली. ती बेडवरून उठली आणि बाहेर गॅलरीत निघून आली. बाहेर वारा सुटला होता. हवेत गारवा पसरला होता. तिने नेहमीप्रमाणे डोळे मिटून घेतले आणि वारा पूर्ण अंगावर झेलू लागली. तिच्या डोळ्यातून अविरत अश्रू ओघळत होते. देवांश, अजून किती वाट पाहायला लावणार आहे तुम्ही? तुम्हाला पाहायला माझे डोळे अधीर झालेत. मी तुमच्यावर चिडणार नाही, तुमच्यावर जराही रागवणार नाही. तुम्हाला हेही विचारणार नाही की तुम्ही कुणीकडे गेला होतात. पण तुम्ही परत या. मी स्वतःला कितीही स्ट्रॉंग बनवलं तरी तुमच्या बाबतीत मी वीक पडते. अजून किती दिवस, किती महिने, किती वर्ष मी तुमच्या आठवणीवर जगू देव? आता तुमच्या आठवणीसोबत तुम्हीही जवळ हवायत मला, तुम्हीही जवळ हवायत, गीतिका झोपाळ्यावर बसत म्हणाली. तिने नेहमीप्रमाणे मंद आवाजात गाणं लावलं.
गीतिका गाण्यातील शब्द नि शब्द फील करत होती. प्रत्येक शब्दागणिक देवांशच्या आठवणी तिला असहाय्य करत होता. ती रडत असताना तिच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवला. आई, गीतिका रडत म्हणाली. शांत हो बाळ, नको रडूस. आई तिचं डोकं मांडीवर ठेवत म्हणाल्या. त्या तिच्या डोक्यातून प्रेमाने हात फिरवू लागल्या. देव कधी परत येतील आई, सांगा ना, मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत. आई, मी इतकी वाईट आहे का की देवना मला सोडून जावंसं वाटलं, सांगा ना आई. गीतिका रडत रडत आईंना विचारू लागली. गीतिका, शांत हो बरं तू. हे बघ, तो कसाही असला तरी तो तुझ्यावर खूप प्रेम करतो. आणि तूच सांगतेस ना की तसंच काही महत्त्वाचं काम असेल म्हणून तो गेला असेल, नाहीतर तो असं वागणार नाही. मग आज असा विचार करून स्वतःला का त्रास करून घेतेस बाळ? तो कुठेही गेला तरी त्याचं तुझ्यावर प्रेम कधीही कमी होणार नाही. तो तुझ्याशिवाय इतर कुठल्याही मुलीचा विचार करणार नाही याची खात्री आहे मला. आई गीतिकाला समजावत म्हणाल्या. पण मग कधी येतील ते? गीतिकाने बालिशपणे विचारलं. येईल तो, लवकरच येईल. आई तिला थोपटत म्हणाल्या. खूप रडल्यामुळे तिचे डोळे जडावले होते. त्याच तंद्रीत ती झोपून गेली. आईंनी अलगद तिचं डोकं उशीवर ठेवलं. आतून जाऊन पांघरूण घेऊन आल्या आणि तिच्या अंगावर टाकलं. तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवून त्या खाली निघून आल्या. शीतल बोलल्यापासून गीतिका शांत शांत होती. ती घरातील सगळी कामं करत होती, पण फारसं कुणाच्यात मिक्स होत नव्हती. एक सून म्हणून ती तिचं कर्तव्य नीट पार पाडत होती. घरातल्यांना वाईट वाटू नये म्हणून चेहऱ्यावर हसू ठेवून वावरत होती. प्रत्येक गोष्टीकडे जातीने लक्ष पुरवत होती. आई, रेणू, रिया तिघी त्यांच्या परीने तिला जपत होत्या. घरी जायचं म्हणून देवांश खूप खुश होता. थोड्या वेळात पुण्याला जायला निघायचं असल्याने तो बॅग पॅक करत होता. कधी एकदा सगळ्यांना पाहतोय असं त्याला झालं होतं. त्याने बॅग पॅक केली आणि तो पुण्याला निघायला बाहेर पडला. वहिनी, गीतिका वहिनी. रेणू गीतिकाला हाक मारत किचनमध्ये आली. काय झालं रेणूताई? गीतिकाने विचारलं. अगं तो फोटोग्राफर येईल ना वेळेवर? आज मेहंदी प्रोग्राम आहे, मला तर खूप टेन्शन आलंय. रेणू म्हणाली. रेणूताई, अगं अजून दुपार नाही झाली, मेहंदी तर संध्याकाळी सुरू होणार आहे ना, तोपर्यंत येईल तो. गीतिका रेणूला समजावत म्हणाली. रेणू, किती गडबड असते तुझी. अगं साची मॅम म्हणाल्यात ना पाठवते म्हणून, मग नक्की पाठवत असेल. आई म्हणाल्या. तसं नाही गं आई, रेणू बोलली. बरं ठीक आहे, मी साची मॅमना कॉल करते आणि विचारून घेते तो निघालाय का, आणि त्यांच्याकडून त्याचा नंबरही घेते, म्हणजे आपण त्याला कॉल करू शकू. गीतिका म्हणाली. हो चालेल, रेणू बोलली. आई, मी कॉल करून आले. असं बोलून गीतिका बाहेर निघून आली. बाहेर येऊन तिने साची मॅमना कॉल केला. हॅलो मॅम, गीतिका बोल रही हूँ. मैम, आप फोटोग्राफर को भेजने वाली थी, वो कब तक आ जाएगा? अच्छा अच्छा, ठीक है, आप उसका नंबर भेज दीजिए, मैं उसे कॉल करती हूँ. जी ठीक है, thank you. बोलून झालं तसं गीतिकाने कॉल कट केला. फोनवर बोलून झाल्यावर ती आत जायला वळली. चार पावलं चाललीही नसेल इतक्यात गेटसमोर गाडी थांबल्याचा आवाज आला. का कुणास ठाऊक, पण गीतिकाचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. पुढे गेलेल्या गीतिकाची पावलं आपोआप खेचल्यागत मागे गाडी दिशेने वळली. गीतिकाने धडधडत्या नजरेने गेटच्या दिशेने पाहिलं. गेटबाहेरील व्यक्ती पाठमोरी उभी होती. त्या व्यक्तीने टॅक्सीवाल्याचे पैसे दिले आणि तो मागे वळला.
लांबून तिला तितकी ओळख पटली नाही. त्याहीपेक्षा बुद्धी आणि डोळे एकमेकांना पटवून देण्यात युद्ध करत होते. पण जसजशी ती व्यक्ती जवळ येऊ लागली तसं त्या व्यक्तीला पाहताच गीतिकाचे डोळे विस्फारले. डोळ्यांवर विश्वास बसत नसल्याने एकदा दोनदा तिने डोळे चोळून देखील पाहिलं. देवांश? गीतिका पापणी न लवता एकटक त्याच्याकडे पाहत होती. तो गेट उघडून एक एक पाऊल टाकत आत आला. समोर गीतिकाला पाहताच त्याचा चेहरा उजळला. धावत जाऊन गीतिकाला मिठीत घ्यावं असं त्याला वाटत होतं. त्याने स्वतःच्या भावनांवर आवर घातला आणि तिच्यासमोर येऊन उभा राहिला. Hello ma'am. देवने गीतिकाला हाक मारली. देवांश? गीतिका भानावर येत म्हणाली. मॅम ओन्ली देव, देवांश नाही. मी देव क्षीरसागर. मला साची मॅमने पाठवलंय. देवांश स्वतःला नॉर्मल ठेवत म्हणाला. आहा. गीतिका त्याच्याकडे पाहत बसली. हा समोर असलेला आज फार वेगळा भासत होता. त्याचा अगदी वेगळा कॉन्ट्रास्ट लुक पाहून गीतिका त्याला दोन क्षण पाहतच बसली. हलकेच वाढलेले पण जेलने मेसी असे सेट केलेले केस, trim beard, black V neck सँडोवर black leather jacket. नेहमी फॉर्मल लुकमध्ये राहणारा देवांश आज एकदम मॅचो दिसत होता. पण त्याचे फिदा करणारे ते ब्राउनी डोळे मात्र आता काळेभोर झाले होते. स्पेक्स नाही ना म्हणून लेन्स लावले साहेबांनी. आपल्याला ओळखू नये म्हणून रिंगमास्टर पूर्ण तयारीत आलेत पण त्याची गीत त्याला ओळखणार नाही असं थोडीच होईल. एक्सक्यूज मी मॅम. देवांशने तिला परत एकदा हाक मारली. देवांश. गीतिकाने त्याला हाक मारली. Ma'am I repeat, it's only Dev, Devansh नाही. माझं नाव फक्त देव आहे. Got it ma'am? Devansh काहीसा अडखळत म्हणाला. त्याच्या लक्षात आलेलं तिने त्याला ओळखलं. वहिनी अगं काय झालं? तू फोन केलेलास का साची मॅमना? रेणू आतून ओरडत बाहेर आली. गीतिकासोबत देवांशला पाहून 2 मिनिट तीही शॉक झाली. वहिनी? हां? रेणू म्हणाली. आहा, not again. Ma'am मी देव क्षीरसागर. मला साची मॅमने लग्नाचे फोटो काढायला पाठवलंय. देव रेणूला करेक्ट करत म्हणाला. नाही नाही वहिनी हा, रेणू म्हणत होती. रेणूताई हे बरोबर सांगतायत. साची मॅमने यांना इथे पाठवले. मिस्टर देव या ना आत. गीतिका देवला म्हणाली. गीतिकाने रेणूकडे पाहिलं आणि नजरेनेच तिला शांत राहायला सांगितलं. तिघेही आत यायला निघाले. तर हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.